नमस्कार मित्रांनो, M P S C non gazetted P S I पदासाठी जी जाहिरात आली होती मित्रांनो दोन हजार तेवीसमध्ये, तर त्याचं फायनल रिझल्ट डिक्लेअर झालेलं आहे मित्रांनो. तर तुमचं आता फिजिकल टेस्टसाठी शेड्यूल करण्यात आलेलं आहे. तर डेट वाईज कॅन्डिडेटला बोलवण्यात आलेले आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघूया की कधी शेड्यूल असणार आहे, कोणत्या तारखेपासून तुमचं शेड्यूल चालू होतं आहे फिजिकल टेस्ट. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन मार्फत जी एक्झाम घेतली जाते एम पी एस सीची, बघा ग्रुप बी पदासाठी. बघू शकता मित्रांनो, Maharashtra Public Service Commission Public Sub Inspector Limited the Departmental the Mains Examination दोन हजार तेवीस P T schedule. P T centre बघा, पोलीस मुख्यालय, रोड पाटील सेक्टर्स, नवी मुंबई या ठिकाणी तुम्हाला जायचं मित्रांनो फिजिकल टेस्टसाठी. बघा कधी अपडेट आलेलं बघा, अठरा नऊ दोन हजार पंचवीसला अपडेट आलेले मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही roll number, candidate name, gender आणि P T date and time. तुमचं टायमिंग पण दिलेलं, कोणत्या टाईमला तुम्हाला हजर राहायचं बघू शकता तुम्ही. ग्राउंडवरती तुम्हाला शार्प सहा वाजता, सहा एम सकाळी सकाळी तुम्हाला सहा वाजता हजर राहायचं मित्रांनो. तर बघा इथं पी टी नंबर दिलेला आहे, रोल नंबर दिलेला आहे, कॅन्डिडेट नेम, जेंडर आणि P T date and time. तर बघू शकता इथं नाव दिलेलं आहे मित्रांनो आणि इथं डेट पण दिलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही एकशे एक, एकशे दोन बघू शकता. तर किती जणांचं तीन दहा दोन हजार पंचवीसला फिजिकल टेस्ट असणार आहे बघू शकता तुम्ही. बघू शकता मित्रांनो. तर असं तुम्हाला डेट वाईज दिलेले मित्रांनो, तुमच्या नावासमोर डेट दिले बघा, तीन दहा दोन हजार पंचवीसला आणि चार दहा दोन हजार पंचवीसला. तीन दहा दोन हजार पंचवीस ते सोळा दहा दोन हजार पंचवीसच्या या दरम्यान तुमची फिजिकल टेस्ट होणार मित्रांनो. तुम तुम्ही लिस्टमध्ये यादीमध्ये चेक करू शकता तुमचं नाव आणि तुमचं फिजिकल एज्युकेशन कधी होणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, पी डी एफ खूप खूप मोठी आहे, तर पॉसिबल नाही सर्व काही सांगणं. तर बघू शकता. आणि सर्वांचं खूप खूप अभिनंदन परत एकदा आणि सर्वांना बेस्ट ऑफ लक. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. Bye friends.